काँग्रेसचे नाना पटोले जे आहेत, मी तर आहेच, संजय राऊत आहेत. एकूणच महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे. दिवसागणिक महिलांवरती होणारे अत्याचार वाढत आहेत, भ्रष्टाचार वाढतो आहे आणि काल परवाकडे जे घडलं आजपर्यंत असं कधीही घडलेलं नव्हतं. शिवछत्रपतींचा पुतळा हा समुद्रामध्ये कोसळला. एकूणच हे जे काही महाफुटीचं सरकार आहे, मग त्याला डबल इंजिन म्हणा, ट्रिपल इंजिन म्हणा, किती इंजिन लावा, यांच्या भ्रष्टाचाराने कळस गाठलेला आहे आणि कारभाराने किळस आणलेला आहे. तर या किळसवाण्या कारभाराचा निषेध करण्यासाठी गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आम्ही महाराष्ट्र बंदचा एक पुकार दिला होता. पण आपल्याला सर्वांना कल्पना आहे की कोर्टाच्या माध्यमातून त्याच्यावरती सुद्धा बंदी आणली गेली. आता महाविकास आघाडीतर्फे सर्जेकोट म्हणजे मालवण इथे ज्या जो पुतळा होता आणि तो पुतळा समुद्रामध्ये कोसळला, त्याचा त्या घटनेचा निषेध करण्यासाठी जो मोर्चा काढण्यात आला, त्या मोर्चाच्या मध्ये मोदी शहांचे दलाल आणि काही शिवद्रोही हे रस्ता अडवून बसलेत. हे शिवद्रोही आहेत. जे कारण सांगितलं जातंय की महाराजांचा पुतळा हा वाऱ्याने पडला, हे मुळामध्ये कारण अत्यंत निर्लज्जपणाचा कळस गाठणार आहे. आमचे राज्यपाल महामहिम राज्यपाल कोश्यारी हे समुद्रकिनारी राजभवनावरती होते, राहत होते. त्यांनी देखील महाराजांचा अपमान केला होता. पण माझ्या तरी वाचनात कधीतरी जोरदार वाऱ्याने राज्यपाल महोदयांची टोपी उडाली असं सुद्धा कुठे वाचण्यात आलेलं नाहीये. हा पुतळा पडला कसा? आणि त्याच्या पलीकडे जाऊन जे गद्दार आहेत, अगदी नाव घेऊन बोलायचं तर केसरकर, ते सुद्धा जे बोलतायत की काही वाईट घडलं तर त्यातनं चांगलं घडलं घडलं घडेल कदाचित, म्हणजे हे संपूर्ण संतापजनक आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलंय की येत्या रविवारी म्हणजे एक तारखेला दुपारी अकराच्या सुमारास हुतात्मा स्मारकाला वंदन करून तिथून आम्ही सगळेजण गेटवे ऑफ इंडियाला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला आहे, आता तो पुतळा उभारून सुद्धा किती वर्ष झाली तरी सुद्धा तो पुतळा मजबूतीने उभा आहे. या पुतळ्याच्या समोर आम्ही सगळे जमणार आहोत आणि ह्या निर्ढावलेल्या सरकारचा निषेध करण्यासाठी सरकारला जोडे मारो हा कार्यक्रम आम्ही तिकडे करणार आहोत. आणि हा महाविकास आघाडीचा कार्यक्रम असेल, मी आहे तिथे, पवार साहेब असतील, नाना पटोलेजी असतील, तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते असतील. त्याचप्रमाणे मी सर्व शिवप्रेमींना विनंती करतोय की आपण देखील या सगळ्या सरकारचा जो कारभार चाललेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी या आंदोलनात आपण सहभागी व्हावं.
सर, मालवणमध्ये
आपलं
मालवणमध्ये सध्या भाजपचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. नारायण राणे सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, आदित्य ठाकरेही पोहोचलेले आहेत आणि दीड तासापासून राडा सुरू आहे. नारायण राणे ज्या पद्धतीची भाषा त्या ठिकाणी वापरतात काय?
हे आता कोकणवासियांना कळलं असेल, कारण गेल्या लोकसभेच्या आधी ज्या पद्धतीने मोदी तिथे आले होते, एक अभिमानाची गोष्ट आम्हाला वाटली होती की नौदल दिन कधी नव्हे तो सिंधुदुर्गाच्या किनारी त्याच्या सिंधुदुर्गाच्या साक्षीने साजरा केला गेला, ह्याचा अभिमान निश्चित सर्वांना झाला. पण केवळ एक काहीतरी आपण गाजवतो आहोत आणि श्रेय घ्यायचंय म्हणून घिसाडघाईने जो पुतळा केला गेला त्या पुतळ्याबद्दल सुद्धा आता सगळ्या गोष्टी उघड होत आहेत. मुळामध्ये तो शिल्पकार कोण होता, ती कंपनी कुठली होती, त्याच्यामध्ये ठाणे कनेक्शन कसं होतं, आणि अशी जी काय माहिती येते की या स्मारकाच्या कामात सुद्धा कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालाय. आता हे जे म्हणतायत की वाईट घडल्यानंतर काहीतरी चांगलं घडणार, म्हणजेच काय की परत एकदा पुतळा उभारण्याचा घाट घालणार, त्यातून पुन्हा टेंडर काढणार, त्या टेंडरमध्ये सुद्धा घोटाळा करणार आणि जिथे तिथे हे खात आहेत. म्हणूनच म्हटलं की यांच्या कारभाराची आता किळस यायला लागली.